चला तर आज आपण जिल्हा परिषद भरती भंडारा यांचं दोन हजार बा तेवीससाठीची जी जिल्हा परिषद भरती आलेली आहे, तर त्याच्या संदर्भातलं आरोग्यसेविका महिला व आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या संवर्गाचे निकाल जिल्हा परिषद भंडाराचे अधिकृत संकेतस्थळ Bhandara Z P dot O R जीवर दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने आरोग्यसेविका महिला संवर्गात गुणवत्तेनुसार पात्रता धारक करीत असलेल्या उमेदवारांचे दस्तऐवज तपासणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता ते बारा, दुपारी बारा ते दोन आणि दोन ते चार, चार ते सहा या सत्रामध्ये चार सत्रामध्ये केले जाणार आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के संवर्गात गुणवत्तेधारक पात्रता धारक करत असलेल्या उमेदवाराचे दस्तावेज तर तपासणी एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा, बारा ते दोन, तीन ते पाच या स तीन सत्रात केली जाणार आहे. त्याबाबतचे नोटीस उमेदवाराचे आवेदनपत्रात नमूद केलेल्या ईमेलवर पाठवण्यात येत आहे. वरील करिता उमेदवारांनी त्यांचे आवेदनपत्रात नमूद केलेले ईमेल नियमित तपासत जावे. पाठवलेल्या नोटीसची प्रिंट काढून घ्यावी व त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे दस्तऐवज पडताळणीकरिता उपस्थित राहायचं आहे. तर हे होतं जिल्हा परिषद भंडारा यांचं आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेविका महिला यांच्या संदर्भातलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी वेळा आणि दिनांक देण्यात आलेला आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं अपडेट. तरी जिल्हा परिषद भंडारासाठी ज्यांनी ज्यांनी आरोग्यसेविकेचा व आरोग्यसेवक या पदासाठीचा फॉर्म भरला होता आणि परीक्षा दिलेली आहे, तर त्यांच्यासाठी आलेला हे अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.